हॅलो नमस्कार मी वर्षा महाजन माझ्या चॅनलवरती तुम्हाला सर्वजणांना एकदा मनापासून स्वागत करते तर कशा तुम्ही सर्वजण आय होप तुम्ही सर्वजण मस्त आणले असाल तर आजच्या दिवसाची सुरुवात अशी झालेली आहे की आता ना इथे आईने <भी> <वाँगी> ना का आंबे कापून दिलेले आहेत आम्हाला तर तुम्हाला बाहेरचं पण वातावरण दाखवते कसं आहे ते सकाळचं चला तर हे बघा हे आंबे कापलेले आहे आहेत आणि तुम्ही पण या आंबे खायला आणि माझं वंश पण खातोय छान आहे सर्वत्र हिरवगार हिरवगार सगळं हिरवगार हिरवगार सग आहे सगळीकडे झाडच झाड आहेत बघू शकता इथे आणि हे मागचं एरिया आईचा इथे बघू शकता ते झाडच झाड आहे सगळी छोटीशी वाट आहे जायला बाजारात आणि इथे ना आईच्या ना पाठीमागे हे आहे भोपळ्याचा वेल त्याला छान अशी फुले लाग लागलेली आहेत बघा छोटा असा भोपळा पण लागलेला आहे तुम्हाला दाखवते इथे ना कुठेतरी भोपळा लागलेला आहे हा बघा इथे ना छोटासा भोपळा लागलेला आहे तो मोठा होईल आणि ही पूर्ण पसरलेली आहे इथे ही अळूची पानं आहेत आणि ते वंश आहे मला हाय आहे दे इथे आमची मस्ती चालू आहे सकाळची चला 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 <coughs> माव दे ना त्याला दाखवलं कशाला आणि तुम्हाला ना अननस दाखवते मी अननस पण धरलेला आहे माऊ त्याला दोन बेटा हे बघा इथे हे अननस लागलेले आहेत दोन आणि इथे माडाचं झाड हे टू पायन आवळ्याचं लोणचं बनवत आहे त्याच्यासाठी मी आवळे इथे वाफवून उकडून घेतलेले आहे दहा मिनटं वाफवून घेतलेले आणि उकडून घेतले आणि त्याचे बारीक असे पीस करून घेतलेले आहे त्याच्यानंतर इथे त्याच्यात टाकण्यासाठी मी धने बडीशेप मेथी धाणे कलोंजी आणि जिरा आणि थोडासा आल्याचा तुकडा म्हणजे सुंठचा तुकडा घ्यायचा होता पण माझ्याकडे सुंठ नाही आहे म्हणून मी आल्याचा तुकडा घेतलेला आहे आता हे सर्व साहित्य आपल्याला भाजून घ्यायचं आहे छान असं आंबड गोड लोणचं बनवायचं आहे त्याच्यासाठी मी इथे गूळ पण घेतलेला आहे मला जेवढं लागणार आहे तेवढं मी गूळ घेणार आहे आणि आता जो मसाला मी बनवत आहे तो मी भाजून घेणार आहे हा मसाला भाजून त्याला बारीक भाजून घ्यायचा आहे आपल्याला इथे तेल घेतले आहे तोपात त्याच्यात मी जिरं टाकशी बडीशी थोडीशी कलिंगी टाकलेली आहे आता ह्याचे आवळे सगळे टाकून घ्यायचे आहेत आपल्याला सगळं मिक्स करून घ्या ह्याच्यात सर्व मसाले ॲड करायचे आहेत आपल्याला लाल तिखट वगैरे मीठ वगैरे टाकून में ले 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 ले। हे मसाले मी बारीक केलेले आहेत सर्व भाजून घेतलेले आता ह्याच्यात ॲड करायचं आहे आपल्याला आणि सगळं मिक्स करून घ्यायचं आहे ह्याच्यातच गुळ ॲड करायचं आहे आपल्याला जेवलं जेवढं आपल्याला गोड पाहिजे तेवढं छान आंबोड गोड असं लोणचं तयार होतं आहे तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि खूप छान पण होतं बघू शकता किती यमनी दिसत आहे आवळ्याचं लोणचं इथे आणि खूपच छान झालेलं आहे आंबट गोड आता हे थंड करून आपल्याला काचीच्या बरणीमध्ये भरून ठेवायचं आहे तुम्ही पण एकदा ट्राय करून बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा बाय बाय